नुकतीच एक मोठी स्पर्धा पार पडली आणि त्यात आपल्या भारताच्या खेळाडूंचं वर्चस्व दिसून आलंय. युगांडा येथे ही स्पर्धा झाली. ही एक पॅरा बॅडमिंटन आंतरराष्ट्रीय स्पर्धा होती आणि या स्पर्धेमध्ये भारताच्या अनेक खेळाडूंनी आपली चमक दाखवली आणि भारतासाठी पदकांची मोठी कमाई करून आले. तसेच या सर्व खेळाडूंनी तिन्ही प्रकारची पदके जिंकली. हॅलो, मी मानसी. भारताच्या प्लेयर्सने किती पदके जिंकलेत आणि भारताच्या खेळाडूंनी कोणत्या प्रकारात ही पदकं जिंकली आहे हे सांगणारा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. युगांडा येथे पॅरा बॅडमिंटन आंतरराष्ट्रीय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात जवळपास जगभरातील पंधरा देशांनी आणि एकशे त्रेचाळीस खेळाडूंनी भाग घेतला होता. इतक्या खेळाडूंचे आव्हान असताना देखील भारताच्या खेळाडूंनी तिन्ही प्रकारचे पदकं म्हणजे सुवर्ण, रौप्य आणि कांस्य असे पदकं जिंकून आपले वर्चस्व त्या पॅरा बॅडमिंटन खेळाडूंनी दाखवून दिले आहे. तसेच हे सर्व पदकं जिंकून आपला भारत देश युगांडा येथे पहिल्या स्थानावर राहिला आहे. आपल्या देशातील ओडिशातील खेळाडूंनी मोलाची कामगिरी केली आहे. ओडिशाच्या पथकाने एकूण चार पदके जिंकली, ज्यात एक रौप्य आणि तीन कांस्य पदकं आहेत. त्यात सुरभजीत महाराणा याने रौप्य आणि कांस्य पदक पटकावले, तर भिवा सिंधू बारिक आणि नूरुल हुसेन खान यांनीही कांस्य पदक जिंकले आणि आपल्या राज्याचे आणि देशाचे नाव उंच केले. तसेच या स्पर्धेमध्ये मनराज सिंगने पुरुष एकेरीमध्ये सुवर्ण पदक पटकावले. ढिंगुकू सिंग, अमन मोहम्मद यांनी पुरुष दुहेरीमध्ये आणि ईशान भटनागर, श्रीनिधी नारायण यांनी मिश्र दुहेरीमध्ये सुवर्ण पदक जिंकून चांगलीच कामगिरी केली आहे. या पॅरा बॅडमिंटनमध्ये करण पनीर, अमुधा सरवनन, हरीश श्रीकुमार, शशांक कुमार या खेळाडूंनी एकापेक्षा जास्त सुवर्ण पदकं कमावली आणि आपली छाप सोडली आहे. तसेच वेगवेगळ्या प्रकारामध्ये म्हणजेच एकेरी, दुहेरी आणि मिश्र या तिन्ही प्रकारात भारताच्या अनेक खेळाडूंनी एक उत्तम कामगिरी केली आहे. भारताच्या पॅरा प्लेयर्सने ही युगांडा स्पर्धा गाजवली असं म्हणायला हरकत नाही, कारण आपल्या भारताच्या खेळाडूंनी एकूण तब्बल सव्वीस पदकं जिंकली. त्यात आठ सुवर्ण, सात रौप्य आणि अकरा कांस्य पदक आहेत. तर इतर कोणत्याही देशाला वीस पदकांचा सुद्धा आकडा गाठता आलेला नाहीये. पेरू या देशाने सुद्धा या स्पर्धेत चांगली कामगिरी केली आहे आणि दुसऱ्या स्थानावर राहिला आहे. त्यांनी चार सुवर्ण, सहा रौप्य आणि पाच कांस्य अशी एकूण पंधरा पदके जिंकली. तर ज्या युगांडाने या स्पर्धेचं आयोजन केलं होतं त्या युगांडाने सुद्धा चमकदार अशी कामगिरी केली आहे आणि त्यांनी या स्पर्धेमध्ये दोन रौप्य आणि आठ कांस्य पदकं जिंकली. या देशांनी तर चांगली कामगिरी केलीच आहे, पण भारताच्या कामगिरीने देशातील अनेक चाहत्यांची मने जिंकली. भारताचे हे सर्व खेळाडू पुढेही अशीच कामगिरी भारतासाठी करतील आणि देशाचं नाव उंचावतील हीच अनेकांची अपेक्षा आहे. तसेच ज्या ज्या खेळाडूंनी सहभाग घेतला होता आणि ज्या खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये पदकांची कमाई केली आहे त्या सर्व प्लेयर्सचे अभिनंदन. अशाच क्रीडा अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC SPORTSला.